इकडे जळगाव रेल्वे स्थानक परिसरामध्ये एक बेवारस कार आढळलेली आहे. या कारमधून बीपचा आवाज येत होता आणि त्यामुळे तिथल्या प्रवाशांमध्ये, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं. रेल्वे स्थानक परिसरामध्ये बेवारस कार आढळल्यामुळे सुरक्षा यंत्रणा अलर्ट झालेली असून घटनास्थळी बॉम्ब शोध पथक दाखल झालंय. बॉम्ब शोध पथकाकडून बेवारस कारची तपासणी करण्यात आलेली आहे आणि ही गाडी एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची असल्याची प्राथमिक माहिती मिळते. तर उभ्या असलेल्या कारमध्ये तांत्रिक कारणामुळे बीप वाजू लागल्याचा पोलिसांचा अंदाज आहे आणि या सगळ्या संदर्भात अधिकचा तपास सुद्धा केला जातोय. रेल्वे स्थानक परिसरामध्ये ही कार पार्क करण्यात आलेली होती आणि त्यामुळे काही प्रवाशांनी त्या संदर्भात तक्रार दाखल केल्यानंतर इथे शोधपथक दाखल झालं. त्यांनी अधिकचा तपास सुरू केला. दरम्यान युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा पोलिसांनी तातडीनं याची खबरदारी घेतली आहे. तर या सगळ्या संदर्भात गुलाबराव पाटील यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
जळगाव रेल्वे स्थानकावर काही संशयास्पद वस्तू असल्याचा एक अ, माहिती समोर येते, काय माहिती आहे?
मी आता एस पींशी बोललो, तसं काही नाही आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
ते तसं घाबरण्याची गरज नाही आहे आणि जी वस्तू आहे ती तसं काही त्याच्यामध्ये शंकेसारखं काही आढळलेलं नाही आहे. तरी नागरिकांनी बिनधास्त राहावे आणि तरीसुद्धा काळजी घ्यावी.